आता आणखी एक महत्त्वाची मोठी बातमी. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे राज्यामध्ये 12 जणांचा मृत्यू झालाय तर 11 जण जखमी झालेत. याची गंभीर दखल घेत उच्च न्यायालयानं संताप व्यक्त केलाय. एका आठवड्यामध्ये हे खड्डे बुजवा आणि दोषी कंत्राटदारांवर कारवाई करा असे तोंडी आदेश उच्च न्यायालयानं राज्यामधल्या सगळ्या पालिकांना काल दिलेत. मुंबईमध्ये काही रस्ते असे आहेत की ते वर्षानुवर्षे उत्तम अवस्थेमध्ये आहेत, तर मग काही मार्गांची दुरवस्था दरवर्षी का होते असा सवाल खंडपीठानं mumbai महापालिकेला केलाय. आतापर्यंत किती कंत्राटदारांवर कारवाई केली असा प्रश्न करून खराब रस्त्यांमुळे नागरिकांचा जीव गमवावा लागतोय असंही हायकोर्टानं म्हटलेलं आहे. त्यामुळे संबंधित कंत्राटदारावर आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवणाऱ्या पालिका अधिकाऱ्यांना जबाबदार ठरवण्याची वेळ आलेली आहे असंही काल कोर्टानं छापलंय. तर खड्ड्यांमुळे 12 जणांचा मृत्यू झालाय, 11 जण गंभीर जखमी झालेत आणि या सगळ्या प्रकरणाची हायकोर्टानं दखल घेत संताप व्यक्त केलेला आहे. सगळ्या महापालिकेंना बजावलेलं आहे की लवकरात लवकर हे खड्डे बुजवा. खरं तर आता पावसाळा संपत आलेला आहे, मात्र अजूनही खड्ड्यांचा प्रश्न कायम आहे आणि पावसाळ्यात सर्वाधिक त्रासाचा सामना या खड्ड्यांमुळे करावा लागतो आणि याचीच नोंद आता हायकोर्टानं घेतलेली आहे आणि महापालिकांना आदेश दिलेले आहेत की तुम्ही लवकरात लवकर हे खड्डे बुजवा, अन्यथा दोषी कंत्राटदारांवर कारवाई करा आणि त्यासोबतच जे अधिकारी आहेत त्यांच्यावरही कारवाई करण्याची वेळ आल्याचंही हायकोर्टानं म्हटलंय. तर सर्वसामान्य नागरिकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बातमी, कारण प्रत्येकाला या खड्ड्यांचा सामना करावा लागतो आणि या खड्ड्यांमधून मार्ग काढावा लागतो आणि याच संदर्भात आता हायकोर्टानं नोंद घेतलेली आहे.